नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारने काढलेल्या अध्यादेशानंतर राज्यात पुन्हा एकदा आरक्षणाचा मुद्दा चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसी प्रवर्गातून जात प्रमाणपत्र देण्याच्या निर्णयामुळे ओबीसी समाजाने आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान मराठा समाजाला खुल्या प्रवर्गातील पन्नास टक्के, आर्थिकदृष्ट्या मागाससाठी दहा टक्के आणि स्वतंत्र दहा टक्के आरक्षण उपलब्ध असताना त्यांना केवळ ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण हवे आहे का, असा सवाल मंत्री छगन भुजबळ यांनी विचारला आहे. एवढंच नाही तर मराठा समाज यापूर्वी खुल्या प्रवर्गातून पन्नास टक्के आरक्षणाखाली येत होता. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असणाऱ्यांसाठी दहा टक्के E V S आरक्षण लागू केले, ज्यामध्ये मराठा समाजाचा वाटा ऐंशी ते नव्वद टक्के आहे. याशिवाय राज्य सरकारने मराठा समाजासाठी स्वतंत्र दहा टक्के आरक्षणाची तरतूद केली. तरीही मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन सुरू आहे. भुजबळ यांनी यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत विचारले, तुम्हाला E V S स्वतंत्र दहा टक्के आणि आणि खुल्या प्रवर्गातील आरक्षण नको का? जर नको असेल तर हे आरक्षण रद्द करायचे का? असं म्हणत त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधला आहे. एवढंच नाही तर भुजबळ यांनी मराठा समाजातील शिकलेल्या नेत्यांना, माजी मुख्यमंत्र्यांना, खासदारांना आणि तसेच आमदारांना थेट आवाहन दिले आहे. जे शिकलेले आहेत, ज्यांना आरक्षणाच्या मुद्द्याची पूर्ण समज आहे, त्यांनी या प्रश्नाचे उत्तर द्यावे. अशिक्षित लोकांकडून मला उत्तराची अपेक्षा नाही, असा टोला त्यांनी लगावला. मराठा नेत्यांनी स्पष्टपणे सांगावे की त्यांना E V S स्वतंत्र आरक्षण किंवा खुल्या प्रवर्गातील आरक्षण नको आहे का आणि केवळ ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण हवे आहे का, असे भुजबळ यांनी आवाहन केले आहे. मात्र मंत्री छगन भुजबळ यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.